सव्वीस तारखेला अ, शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेली आहे. महायुतीमध्ये एकनाथजी शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अ, यांनी शिवाजीराव आढळराव पाटलांना अ, महायुतीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर उभं राहायला संमती दिलेली आहे आणि म्हणून आम्ही सगळे शिवाजी आढळराव पाटलांच्या बरोबर आहोत आणि म्हणून आम्ही सगळे शिवाजी आढळराव पाटलांबरोबर आहोत.
आता ही जागा जर महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेली आहे, मग तुम्ही सगळे शिवसैनिक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललात, तिथं शिवसेना शिल्लक राहील का?
शिल्लक राहणार ना, शिवसेना शिल्लक शंभर टक्के राहणार. आम्ही ठराविकच कार्यकर्ते दादांच्या बरोबर आहोत.
कोण कोण जाते?
हे असं दादांच्या बरोबर आम्ही कंटिन्यू जवळजवळ वीस वर्षापासून आंबेगाव तालुक्यामधले वीस वर्ष बरोबर आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. म्हणजे सुनील वानखिले, अरुण गिरे, अजित चव्हाण, संतोष दोतू, आम्ही एक सात आठच कार्यकर्ते आहोत जी दादांबरोबर कंटिन्यू असतो.
जे महत्वाचे कार्यकर्ते जाणार म्हणजे
असं काही नाही, महत्वाचे कार्यकर्ते पण राहणार आहेत आंबेगाव, फक्त आंबेगावमध्येच थोडेसे बरोबर असतील, कारण संबंध आहे, स्नेहाचे संबंध आहेत, बरोबर सातत्याने बरोबर असतो. असं सगळेच कार्यकर्ते जाणार किंवा दादा कोणाला म्हणतात किंवा आम्ही आता आम्हाला पण कोण म्हटलं नाही, पण आम्हाला दादांच्या बरोबर काम करायचं.
शिवाजीराव आढळराव मागच्या पाच वर्षामध्ये लोकसभेच्या पराभवानंतर प्रचंड काम केलं, परंतु उमेदवारीचा सध्या जो काही घोळ झाला आणि दोन महिन्यापासून जे कोल्हे इथं आहेत, तर कोल्हेंनी प्रचंड प्रचारामध्ये प्रचंड आघाडी घेतलेली आहे.
नाही, कोल्हेंनी आघाडी वगैरे घेतली नाही. खरं म्हणजे कोल्हे हा एक नाटककार आहे, नाटककार म्हणजे अभिनेता, अभिनेता आहे तो, नेता कधी होऊ शकत. नौटंकीबाज, एखादा विदूषक जसा असतो की संधीचं सोनं करतो, तसा एक विदूषकाचं काम कोल्हे अत्यंत सुंदर पद्धतीने करतात. तुम्ही विचारलं दोन, बरोबर आहे, तुम्ही बरोबरच विचारलं दोन महिन्यापासून, कारण निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवसापासून हे महाराज गायब होते, ते मतदारसंघामध्ये दिसलेच नाही. म्हणजे अनेक प्रसंग आले, सुखाचे, दुःखाचे, बैलगाडा बंदी, कोरोना, ह्या कोणत्याच काळामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार दिसले नाही. काही काही गावांमध्ये तर सांगितले खासदार दाखवा, एक लाख रुपये मिळवा, पाच हजार रुपये मिळवा, अशी बक्षिसं लावलीत. अनेक गावं आहेत अशी. तुम्हाला एक एक कोणतं गाव सांगू, आदिवासी आदिवासी भागामध्ये असं एक गाव आहे का ज्या गावामध्ये मध्यंतरी जवळजवळ माझ्या माझ्या दोन दीड दोन महिन्यापूर्वी कोल्हेंचा दौरा होता. कोल्हेंच्या दौऱ्यामध्ये त्या गावच्या सरपंचाने, आडिवरेच्या पुढचंच गाव आहे, त्या गावामध्ये त्यांना म्हणजे तुम्ही यायचा संबंधच नाही, तुम्ही पावणे पाच वर्ष कुठे होतात, असं डायरेक्ट सोशल मीडियावर त्या गावामध्ये सांगितलं. असं सगळ्यात एकाच गावामध्ये नाही, अनेक. मी चॅलेंज देतो, मी स्वतः मी म्हणजे आढळरावांचा कार्यकर्ता आहे म्हणून नाही, पण मी चॅलेंज देतो का अशी अनेक गावं आहेत का त्या गावामध्ये कोल्हेंना लोकांनी नव्वद नव्वद टक्के ऐंशी ऐंशी टक्के मतदान केलं, हे महाशय तिकडे फिरकलेच नाही. त्याच्यामुळे त्यांनी फक्त नौटंकी करावी, अभिनेतापद करावं, दुसरं काहीही करू नये. अभिनेता सोडून नेता नेता त्यांना होण्याची त्यांची पात्रताही नाही. ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, पदानी वयाने पण मोठे असतील, पण खरोखर सांगतो का त्यांनी या पाच वर्षामध्ये पंचवीस वर्ष हा शिरूर लोकसभा मतदारसंघ पाठीमागे नेला.
पंचवीस वर्ष, एक दोन दिवस नाही, पंचवीस वर्ष अनेक ड्रीम प्रोजेक्ट या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव पाटलांचे होते. मग उदाहरणार्थ पुणे नाशिक सारखा रेल्वे प्रकल्प होता. रेल्वे प्रकल्पाचा त्यांनी त्यावेळेस खोटं खोटं सांगितलं, अशी याच्यातली खेळण्यातली आगीनगाडी दाखवली. पण जसा आहे पावणे पाच म्हणजे निवडून आल्यानंतर जसा आहे तसाच आहे, त्याला त्याच्यात काही प्रगतीच केली नाही. उलट काही वेळेस खासदारांनी स्वतःची ताकद वापरून किंवा स्वतःच्या ओळखीचा फायदा घेऊन रेल्वे मंत्र्यांना वगैरे भेटले. या महाशयांनी केलंच नाही काही. अनेक म्हणजे असं तुम्ही सांगा का ते भाषण करताना सुरुवातीला अमोल कोल्हे एकदम भारी भाषण करतात, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. भाषण शिवाजी महाराजांचं संभाजी महाराजांचं करतात. अभिनेता म्हणून अत्यंत सुंदर त्या संभाजी महाराजांचा अभिनेता म्हणून काम करतात. पण लोकांना हे ना हे माहीत नाही का हे खासदार महाशय ज्यावेळेस संभाजी महाराजांची भूमिका करतात, ज्यावेळेस शिवाजी महाराजांची भूमिका करतात, ते नथुराम गोडसेची सुद्धा भूमिका करतात. हे सुद्धा लोकांना कळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ते एक नाटककार आहे. ते खलनायकाची भूमिका करू शकतात आणि नायकाची सुद्धा भूमिका करू शकतात. अनेक चित्रपटामध्ये अश्लील नायकाची आणि खलनायकाची सुद्धा त्यांनी भूमिका केलेली आहे. म्हणजे नायक म्हणून, अभिनेता म्हणून आणि अभिनेता म्हणून आणि पुढारी म्हणजे राजकीय नेता म्हणून याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. राजकीय नेत्याचा एकही गुण त्यांच्या अंगी नाही. फक्त भाषणं सुंदर ठोकायची, शिवाजी महाराज संभाजी महाराज असं अभिनयाने त्या ठिकाणी सांगायचं आणि मी खूप निष्ठावान आहे. आता निष्ठावानाचं तुम्हाला सांगतो, निष्ठावान कोणाला म्हणतात मी तुम्हाला खरं सांगतो. आमच्या तालुक्यामध्ये शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दिलीपराव पवळे आहेत, निष्ठावान माणूस आहे, आम्ही सुद्धा मानतो निष्ठावान माणूस. अमोल कोल्हेंच्या निष्ठेचा संबंध राहिला कुठं? त्यांचा जन्म मनसेमध्ये झाला. सुरुवात त्यांनी राज ठाकरेंबरोबर केली. माझ्या माहितीप्रमाणे भाषणं सुद्धा त्यावेळेस खूप ठोकली असतील. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मुंबईमध्ये त्यांना धंदा करायचा होता, म्हणजे अभिनेते पदाचा. मग त्यांनी उद्धव साहेबांना हाताशी धरलं, उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये काम केलं, अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम केलं. मला आठवतंय ज्यावेळेस ते शिवसेनेमध्ये काम करत होते त्यावेळेस या पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून मी तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करायचा, संपर्क प्रमुख म्हणून ते काम करायचे. शिवाजी आढळराव पाटलांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी खासदार शिवाजी आढळराव पाटलांच्या प्रचाराची भाषणं केली. झालं, शिवसेना झाली, मनसेतून शिवसेना, त्यांच्या मताप्रमाणे बेडूक उडी, बेडकासारखी उडी मारली शिवसेनेमध्ये. तिसरी उडी त्यांनी मारली ज्यावेळेस त्यांना शरद पवारांनी सांगितलं की तुम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देतो. बेडूक उडी कोल्हे साहेबांनी मारली आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. पाच वर्ष कसं काम केलंय मी तुम्हाला सांगितलं आणि जनतेमध्ये सुद्धा ते आहे. गायब खासदार, कधी न भेटणारा खासदार, एक रुपयाचं काम न करणारा खासदार, फक्त ज्या ठिकाणी चित्रपटाचा अभिनय असेल आणि ज्या ठिकाणी सुपारी असेल त्याच ठिकाणी कार्यक्रमाला जाणारे खासदार, अशी त्यांची प्रतिमा या लोकसभा मतदारसंघामध्ये झाली. चौथी उडी त्यांनी शरद पवारांकडे मारली, अजित पवार बाजूला गेले. हे महाशय अजित पवारांबरोबर तिथं मंत्रिपदाची शपथ घ्यायला हजर होते. भाजपच्या मंत्र्यांच्या पाया पडतानाचे फोटो आम्ही अनेक वेळा सोशल मीडियामध्ये आणि टीव्हीमध्ये आपण पाहिलेले आहेत. त्यांना तिथूनही जाणवलं, चार आठ दिवस राहिले असतील, तिथून उठले परत शरद पवारांकडे गेले आणि आता ते टिमकी मिरवतात, स्वाभिमान, छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान.
निष्ठा, अरे निष्ठेच्या गप्पा माराव्या कोणी? तुम्ही एक नंबरचे गद्दार आहात. पाच पाच पक्ष तुम्ही बदललेत, त्यांनी निष्ठेच्या गप्पा त्या ठिकाणी मारायला नाही पाहिजे आणि माराव्या नाहीत.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते रस्त्यावर उतरतात.
आता तुम्ही तो पण प्रश्न बरोबर विचारला. लक्षात ठेवा, ज्या दिवसापासून खासदार शिवाजी आढळराव पाटलांचा पराभव झाला, पराभव कसा झाला, पराभव का झाला याची कारण मीमांसा सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेस संभाजी महाराजांची मालिका चालू होती, याचा अभिनय संभाजी महाराजांचा, आपली लोक भोळी बाबडी असतात, संभाजी महाराजांची भूमिका केली, यांना लोकांना लोकांना असं वाटतं काय राजाचे, जसं गोविंदा निवडून आले मुंबईमध्ये, तशा पद्धतीने ते लोकांच्या भावनेशी खेळून हा माणूस निवडून आला. साडेचार पावणे पाच वर्ष हा माणूस मतदारसंघाकडे डुंकूनही पाहिलं नाही. आणि ज्यावेळेस साडेचार पावणे पाच वर्षानंतर निवडणूक आली, वातावरण निर्मिती व्हायला लागली, शरद पवार उद्धव साहेबांना सहानुभूती मिळेल असं त्यांना वाटायला लागलं, त्यावेळेस त्यांनी सुरुवात पावणे पाच वर्षांनी केली, कांद्याचं आंदोलन केलं. मला सांगा, मी जनतेलाही प्रश्न विचारतो, ज्या खासदाराला आपण निवडून देतो तो माणूस फक्त निवडणूक जवळ आल्यावर कांद्याच्या माळा गळ्यामध्ये घालून तुमचा प्रश्न मांडतो का? वीस आणि पंचवीस लोक फक्त त्या कांद्याच्या याला आंदोलनाला उपस्थित होती. फक्त अभिनय करायचा, शिवनेरीपासून उभं करतो, राजगडापर्यंत जातो, हे सगळं खोटं आहे. त्याचं कारण असं आहे की पावणे पाच वर्ष काम करत असताना खासदार शिवाजी आढळराव पाटलांनी, मी स्वतः तालुका प्रमुख होतो शिवसेनेला, पण आम्ही पाच ते सहा आंदोलन, कांद्यावर आंदोलन केली, दुधाच्या दराबाबत आंदोलन केली. आंदोलन करण्याचा प्रश्न असा आहे की आम्हाला बाळासाहेबांची शिकवण होती, ऐंशी टक्के समाजकारण करा, वीस टक्के राजकारण करा. ज्यावेळेस लोकांचा प्रश्न असेल तर आपलं जरी सरकार असेल तर रस्त्यावर उतरा. आम्ही खासदारांच्या खासदार साहेबांच्या आढळराव पाटलांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं केली, पण हे जे कोल्हेंचं आंदोलन आहे हे फक्त मताची लाचारी पत्करण्यासाठी, मतं मागण्यासाठी आंदोलन आहे, दुसरं काहीही नाही.
तरी देखील कोल्हेंना प्रचंड प्रतिसाद मिळाला. तुमच्या आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यामध्ये त्यांना खूप मोठा प्रतिसाद मिळाला.
बघा, काल काल दौरा झाला, त्याच्या आधी दोन महिन्यापूर्वी दौरा झाला, मी तुम्हाला सांगितलं आडिवरे गावाच्या तिथे, आडिवरे गावामध्ये त्यांना गावात एंट्री सुद्धा मारून दिली नाही. आणि काल सहा सात गावामध्ये त्यांचा दौरा होता, चार पाच तीन लोक होती. लोक आता मागच्या वेळेस जशी फसलीत संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या भूमिकेला, तशी आता फसणार नाही. जनतेच्या मनातील खासदार, जनतेचा खासदार हा शिवाजी आढळराव पाटील आहे. त्याचं कारणही अत्यंत साधं आहे आणि सोपं आहे. बघा, माणूस एकदा पराभूत झाला की माणूस जनतेमध्ये राहत नाही, नाही म्हटलं तरी निराशा माणसाच्या मनामध्ये निर्माण होते. पण ज्या दिवसापासून पराभव पराभव दादांचा झाला त्या दिवसापासून आम्ही सगळे कार्यकर्ते बरोबर आहोत. त्या दिवसापासून पायाला भिंगरी बांधून, जसं एखाद्या आई मुलाला सांभाळते किंवा तळ हातावर एखादा फोड येतो आणि त्या फोडाला आपण जपतो, तसं तर त्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे या शिरूर लोकसभा मतदारसंघाला खासदारांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपले. विकास कामं असतील, लोकांची सुख असतील, लोकांची दुःख असेल, अडी अडचणी असतील, या प्रत्येक प्रसंगाला शिवाजी आढळराव पाटील हजर राहिलेत. आणि एका बाजूला हा माणूस, त्याला काही जनतेशी देणं घेणं नाही. अजित पवार तर सांगतात आम्हाला माहित नाही की हा माणूस मला अभिनयात पैशाचा तोटा होतो, मला राजीनामा द्यायचा आहे. म्हणजे ज्या लोकांनी तुला निवडून दिले पाच वर्षासाठी त्यांच्या मताशी तुम्ही प्रतारणा करता. तुम्ही एक नंबरचे गद्दार आणि खोटारडे आहात.
कोल्हे कोल्हे असं म्हणताय, लोक माझ्यासोबत सेल्फी फोटो काढायचे ते नेत्यांना आवडत नव्हते, म्हणून नेते सांगायचे तुम्ही कमी फिरा.
अहो, सेल्फी फोटो काढायचे आम्हालाही माहिती, सेल्फी फोटो कधी काढायचे? निवडणुकीच्या वेळेस. निवडणुकीच्या नंतर पैसे कमवण्यात कोल्हे दंग होते, त्यांनी मतदारसंघाकडे डुंकूनही पाहिले नाही आणि पाहणार पण नाही. उद्याही त्यांचं काही कमी जास्त झालं तर हा माणूस परत मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी दिसणार नाही हे शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेला माहीत आहे. त्यांची दोन दोन तीनच फक्त ब्रीदवाक्य आहेत. स्वाभिमान, हा माणूस स्वाभिमानी नाही. निष्ठा, हा माणूस निष्ठावान नाही, कारण पाच पाच पक्षामध्ये तो गेलाय. या दोन तीन गोष्टीवर त्यांचा फक्त आहे. आणि शेतीमालाचा शेतीमालाचा आणि यांचा काहीच संबंध नाही. खरा शेतकरी शिवाजी आढळराव पाटील आहे. लांडेवाडी सारख्या ठिकाणी दहा पंधरा एकर जमिनीमध्ये ऊस आहे, कांदा आहे, स्वतःची शेती आहे, स्वतः शेती करतात हे शेतकरी. यांचा संबंध नाही. यांचा संबंध फक्त अभिनय आणि पैसे कमवणे, धंदा करणे हा आहे. हे निवडून देणं म्हणजे हा मतदारसंघ पुन्हा एकदा पंचवीस वर्ष पाठीमागे टाकणं. त्याच्यामुळे लोकांनी संपूर्ण संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये ओळखून टाकले, या माणसाबरोबर या खासदारावर फिरायला माणसं नाही, अशी या लोकसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे. खूप भयान परिस्थिती आहे. दिसतंय वेगळं कारण होतंय वेगळं. शिरूर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव पाटील रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येणार आहेत. कधी कधी मला गॅरंटी आहे की शंभर टक्के हा अमोल अमोल कोल्हेंचं डिपॉझिट सुद्धा जप्त होईल आणि शिवाजी आढळराव पाटील प्रचंड मताने निवडून येतील.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी आढळरावांना का स्वीकारावं आणि कोल्हेंना का नाकारावं?
हा बघा, थोडक्यात सांगतो तुम्हाला, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे हा निष्क्रिय खासदार म्हणून पाच वर्ष राहिलाय. काहीही काम केलं नाही, एक रुपयाचं सुद्धा काम केलं नाही, लोकांशी संपर्क नाही, लोकांच्या सुखात नाही, लोकांच्या दुःखात नाही. त्याच्यामुळे लोकांनी त्यांना पाडलं पाहिजे. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पराभूत होऊन सुद्धा पंधराशे ते दोन हजार करोड रुपयाची विकास कामं शिवाजी आढळराव पाटलांनी केली. विकास ही चिरंतर चालणारी प्रक्रिया आहे, परंतु लोकांच्या सुखात, लोकांच्या दुःखात, लोकांच्या अडीअडचणीमध्ये एखाद्या मोठ्या भावाप्रमाणे, एखाद्या वडिलांप्रमाणे धीरोदत्तपणे शिवाजी आढळराव पाटील उभे राहिलेत आणि म्हणून शिवाजी आढळराव पाटलांनी निवडून येणं अत्यंत गरजेचं आहे. शिवाजी आढळराव पाटील निवडून आल्यानंतर या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पुणे नाशिक रेल्वे धावणार आहे. या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे हायवे आहेत, नगर हायवे असेल, चाकणची ट्रॅफिक असेल, हे सगळे हायवे पूर्ण होऊन शंभर टक्के नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या शिरूर लोकसभा मतदारसंघ हा जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये एक नंबरचा लोकसभा मतदारसंघ व्हायचा असेल तर शिवाजी आढळराव पाटील हे खासदार होणं अत्यंत गरजेचं आहे.
मतांच्या फरकाने विजय होतील.
माझा अंदाज आहे की कमीत कमी मागच्या वेळेस पहिल्यांदा याच्या आधीच्या वेळेस साडेतीन लाखांनी निवडून आले होते, त्यावेळेस पाच साडेपाच लाखाच्या फरकाने हे शंभर टक्के शिवाजी आढळराव पाटील निवडून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.